Shri Swami Samarth. भक्तांनो, श्री स्वामी समर्थांच्या असीम कृपेने आज आपण एका अशा तरुणाचा अनुभव पाहणार आहोत, जो आपल्याला शिकवतो की जेव्हा जगाचे सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामींचा एक दरवाजा नेहमी उघडा असतो. ही गोष्ट आहे सोहम नावाच्या एका सुशिक्षित तरुणाची. सोहम हा एका मध्यमवर्गीय कुटुंबातील अतिशय हुशार आणि कष्टाळू मुलगा. त्याचे शिक्षण उत्तम झाले होते. पदवीच्या परीक्षेत तो सुवर्णपदकाचा मानकरी ठरला होता. पण नशिबाचा फेरा असा की एवढी पात्रता असूनही त्याला कुठेच नोकरी मिळत नव्हती. अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये त्याने मुलाखती दिल्या, पण प्रत्येक वेळी आम्ही तुम्हाला नंतर कळवू असे म्हणून त्याला नाकारले जाई. दिवसेंदिवस सोहमच्या घरातील आर्थिक परिस्थिती खालावत चालली होती. त्याचे वडील निवृत्त झाले होते आणि धाकट्या बहिणीच्या लग्नाची चिंता घरातील सर्वांना सतावत होती. सोहम पहाटेपासून रात्रीपर्यंत नोकरीच्या शोधात वणवण भटकत असे, पण पदरी फक्त निराशाच येत होती. त्यातच नातेवाईकांचे आणि शेजाऱ्यांचे टोमणे सुरू झाले. एवढं शिकून काय फायदा जर साधी नोकरीही मिळत नसेल? असे शब्द त्याच्या कानावर पडत तेव्हा त्याचे मन विदीर्ण व्हायचे. एका रात्री सोहम खूप अस्वस्थ होता. त्याला वाटले की आपले आयुष्य आता संपले आहे. आपण कुटुंबासाठी काहीच करू शकत नाही. अशाच मनस्थितीत तो गावातील एका जुन्या स्वामी समर्थांच्या मठात जाऊन बसला. तिथे आरती सुरू होती आणि स्वामींच्या मूर्तीकडे पाहताना सोहमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आरती संपल्यावर तिथल्या एका वृद्ध पुजाऱ्यांनी सोहमच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बाळा, तू का घाबरतोस? ज्यांच्या पाठीशी अक्कलकोटचा राजा उभा आहे त्याला जग काय हरवणार? तू फक्त तुझ्या कर्मावर लक्ष दे आणि स्वामींवर भार टाक. उद्यापासून स्वामी चरित्र सारामृताचे वाचन सुरू कर आणि श्री स्वामी समर्थांच्या नामांचा अखंड जप कर. ते तुझे पाऊल कधीच वाकडे पडू देणार नाहीत. सोहमला जणू नवी दिशा मिळाली. त्याने दुसऱ्याच दिवसापासून श्रद्धेने स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. तो रोज पहाटे उठून स्नान करून स्वामींच्या फोटोसमोर बसून सारामृताचे अध्याय वाचू लागला आणि दिवसातून शक्य होईल तितक्या वेळा तारक मंत्राचा जप करू लागला.
आश्चर्य म्हणजे सेवा सुरू केल्याच्या अवघ्या 15 दिवसात त्याला एक अशा नामांकित कंपनीतून मुलाखतीसाठी बोलावणे आले, जिथे त्याने कधी अर्जही केला नव्हता. मुलाखतीच्या दिवशी सोहम थोडा साशंक होता, पण त्याने मनातल्या मनात स्वामींचे स्मरण केले आणि "स्वामी, जे काही होईल ते तुमच्या इच्छेने होऊ दे," असे म्हणून आत गेला. मुलाखत घेणारे अधिकारी सोहमच्या ज्ञानाने आणि त्याच्या चेहऱ्यावरील शांत विश्वासाने इतके प्रभावित झाले की त्यांनी त्याला त्याच क्षणी कंपनीच्या उच्च पदावर रुजू करून घेण्याचे पत्र दिले. सोहमच्या आनंदाला पारावार उरला नाही. ज्या मुलाला लोक अयशस्वी म्हणत होते, तो आज एका मोठ्या पदावर विराजमान झाला होता. त्याने घरी येऊन सर्वात आधी स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन कृतज्ञता व्यक्त केली. त्याच्या या यशामुळे बहिणीचे लग्न थाटात पार पडले आणि आई-वडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू आले. भक्तांनो, सोहमचा हा अनुभव आपल्याला हेच सांगतो की जेव्हा आपण आपले सर्वस्व स्वामींच्या चरणी अर्पण करतो आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, तेव्हा स्वामी अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही चुटकीसरशी शक्य करतात. स्वामी समर्थांचा हा महिमा आणि त्यांची ही दिव्य कृपा आपल्या सर्वांच्या पाठीशी सदैव राहो. जर तुम्हाला ही प्रेरणादायी कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.